नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या सीना नदीचं पाणी उतरलंय. तर एवढी हालत बेकार झाली आहे ना शेतांची, ऊसाची वगैरे. तुम्ही बघा, इकडं दाखवतो तुम्हाला. ही ऊस आहे इकडं, हा ती टावर तिथं पडलाय, ती मोठा टावर पडला. आपले मागचे व्हिडिओ बघितलं तर तुम्हाला कळलं असेल. इकडं बा पूर्ण मोठमोठी झाडं बिडं सगळी उकडून पडली देव का. इथं तर रस्ता बी वाहून गेला इकडं तर. हा ऊसात पाला पाला सुद्धा नाही, फक्त ऊस आहे आणि गाळ तर फुल पडलं इकडं. मला चला दाखवतो. हे बघा, इथं रस्ता बी फसून गेलाय सगळा. हा. बाई इकडं वा- झाड कसलं येऊन अडकलंय. झाड बिड फुल बंधारा आपला पॅक आहे सध्याला इकडं. आणि पाण्याचं प्रेशर पण फुल आहे, त्यामुळं ज- जाम अडकले सगळे येऊन. आणि इकडं बघा, म्हणजे इथं बघा, ही इथली जागा इथं बघा, पूर्ण बंधारा असं उकडला इथं. हे ओ, किती सगळं अडकलं इकडं पूर्ण असं. आणि इथला पूर्ण बंधारा निघून गेला उकडून. पुढे बघा पूर्ण पटांगण दिसतंय. आधी सगळी झाडं दिसत होती, आता पूर्ण अडकलंय. पाण्याचं प्रेशर बघा किती आहे. इकडं सगळा कचरा अडकलाय. आज सकाळ सकाळी म्हणजे आज सकाळ सकाळीच पाणी उतरलं इथलं सगळं. आणि इकडं आपली मोटर तर भिजली आता, विषय नाही तिथं मोटरीचा काय. आणि इकडं कसं अडकलं सगळं सगळं. तिकडं वा सगळं पिवळं पिवळं दिसतंय जिथपर्यंत तुमची नजर जाईल. तुम्हाला झूम करून दाखवतो. हे वा सगळं पिवळं पिवळं. काय काय राहिलं नाही, फक्त या सगळं उकडून गेले भावानो. इथं हो का ती वायर आहे कशीच तर आपल्याला एवढं काय माहित नाही, पण बघा तुम्ही. जरा इथं आणि म्हणजे आत्ताच पाणी उतरलंय तसं जरा. इथं बंधाऱ्यावरनं पाणी उतरायला लागलंय, आत्ताच थोडं थोडं कमी झालंय. आणि आपण इथनं आत्ताच चाललो, पलीकडे गेलतो आता रिटर्न घराकडे चाललो. इकडं बा पाणी यायला लागले बंधाऱ्यावर आणि इकडे थोडं थोडं. ते फुल रिस्क आहे तिथं. ड्रिपचं पाईप आहे माझ्या अंदाजे. हां, ड्रिपचं पाईप अडकलंय इकडं. ते फुल पाणी प्रेशर आहे इथं बा. हो दे जरा उशीर. पाणी बघतो.